खंडाळा तालुक्यात ओबीसी समाज आक्रमक. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या. सध्या चालू असलेल्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर व त्यांनी केलेल्या मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावे या मागणीच्या विरोधात आज सकल ओबीसी समाज खंडाळा तालुका यांच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आले की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे. ओबीसी समाजात अनेक लहान जाती अत्यंत गरीब आहेत. अशा परिस्थितीत लोकसंख्येने मोठा असलेला मराठा समाज ओबीसी मध्ये समाविष्ट झाला तर गरीब ओबीसी जातींना आरक्षणाचा कोणताही लाभ मिळणार नाही. ओबीसी समाजाने स्पष्ट केले की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावे याला आमचा विरोध नाही, पण ओबीसी आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देऊ नये ही आमची ठाम भूमिका आहे. ही विनंती शासनापर्यंत पोहोचवावी व ओबीसी बांधवांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली. यावेळी तहसीलदार कार्यालयासमोर घोषणाबाजी करण्यात आली. तसेच ओबीसी आरक्षण अबाधित ठेवण्याची आमची मागणी मान्य न झाल्यास येत्या गुरुवारी दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी साखळी उपोषणाला बसणार असा इशाराही ओबीसी समाज बांधवांनी दिला आहे. यावेळी विठ्ठल जाधव, अनिल कुदळे, राजेंद्र नेवसे, संतोष हनुमंत मुसळे, शकील मकबूल मनेर, अशोक कृष्णराव शेळके, शंकरराव मर्दाने, सुनील बाळू कुचेकर, रघुनाथ किसन धायगुडे, राहुल जाधव, विक्रम भुजबळ, विशाल शेवते, किरण सुरेश शेळके, रोहिदास शिवाजी जाधव, विकास दिलीप ननावरे, रामचंद्र दगडू रासकर आदी मान्यवरांसह ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तांकन क्रांती सूर्य न्यूज साताराचे संपादक सुनीलजी रासकर.
हे आरक्षणासंदर्भात जे काही चाललंय आता सध्या, आमच्या आरक्षणाला धक्का लावू नये अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. शासनापर्यंत तुम्ही हा मेसेज पोहोचवावा.
थोडंसंच पाटील या की सरका इकडे इकडे सरका जरा सरका सरका
कुदळे इकडे बघा.
सरकार सगळे
ओबीसी एकजुटीचा आरक्षण आमच्या हक्काचं.
एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.
ओबीसी सर्व. ओबीसी सर्व. ओबीसी सर्व.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.